गांजाची विक्री आणि तस्करी करणारं रॅकेट स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं उद्ध्वस्त केलंय. त्यातून पोलिसांनी तब्बल 41 किलो 200 ग्रॅम गांजा जप्त केला. इचलकरंजी, सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील 8 जणांना या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 2 चारचाकी गाड्या, 1 दुचाकी आणि 10 मोबाईल असं 30 लाख रुपयांचं साहित्य पोलिसांनी जप्त केलं.
Kolhapur जिल्ह्यात अंमली पदार्थांची तस्करी आणि विक्री वाढली आहे. नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी गुन्हे आढावा बैठकीत याबाबत कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गडवे यांच्या पथकांनी अंमली पदार्थ विक्रेत्यांवर पाळत ठेवण्यास सुरुवात केली. पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गांजा विक्रीबाबत गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार हातकणंगले कुंभोज मार्गावरील नेज इथं पोलिसांनी सापळा लावला. गांजा विक्री करणाऱ्या दीपक पुजारी, विवेक शिंदे, अंकुश शिंदे, नंदकुमार साठे यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून 21 किलो गांजा, चारचाकी गाडी, दुचाकी वाहन आणि 5 मोबाईल, रोकड असं 16 लाखाचं साहित्य जप्त केलं. त्यांच्याकडे सापडलेल्या गांजाबाबत सखोल चौकशी केल्यावर सांगली जिल्ह्यातील खरसुंडी इथल्या मनोज गोसावी, राजू शेख, महेश साळुंखे आणि देवदास तुपे यांच्याकडून हा गांजा आणल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कर्मचाऱ्यांनी खरसुंडीमधून चौघांना अटक केली. त्यांच्याकडून आणखी 20 किलो 125 ग्राम गांजा, एक कार, 5 मोबाईल आणि रोख रक्कम असं 14 लाख रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आलं. या कारवाईत महेंद्र कोरवी, विशाल खराडे, योगेश गोसावी, संतोष बर्गे, अरविंद पाटील, परशुराम गुजरे, शिवानंद मठपती, गजानन गुरव यांचा समावेश आहे.